नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी आपल्या इष्टदेवता किंवा लड्डू गोपाल यांच्यासाठी आसन कसं बनवायचं. तर आपल्या घरी आपण नवीन कपडे खरेदी करतो, त्याच्यामध्ये स्पंज असतो आणि आपल्याकडं साड्यांच्यावरती भरपूर ब्लाऊज पीस असे येतात की ते आपण नाही शिवू शकत आणि दिसायला खूप छान असतात, परंतु टिकायलाही थोडेसे चांगले नसतात. तर त्याचं काय करायचं आहे, आपण इथं त्याच्या आसन बनवायचं आहे आणि ते दिसायला खूप छान सुंदर दिसतात आणि टिकतातही. तर त्याच्यासाठी काय करायचं, इथं जो आपल्याला आकार हवा आहे, जी साईज हवी आहे त्या आकारामध्ये ज्या साईजमध्ये हवे ती साईजमध्ये स्पंज कट करायचा आहे आणि त्याच प्रकारचा कपडा आपल्याला जो आहे तोही त्याच साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या दोन्हींच्यामध्ये स्पंज घालायचा आहे आणि वरती आपण असं लायनिंग आखून घ्यायचं आहे आणि ते चेक्स दिसायला खूप छान आणि सुंदर असे दिसतात. आणि मग ते आखून झाले की आपण काय करायचं, बिलकुल ज्याच्या साईडला थोडंसं मार्जिन राखून एक अर्धा इंचाचं कटिंग करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला लेस लावायला कपडा थोडासा एक्स्ट्रा मिळावा त्याच्यासाठी. आणि आपल्याला जे आवडती लेस आहे ती लेस घ्यायची आहे आणि जो आपण साईडला अर्धा इंचाचं मार्जिन राखून जो कपडा शिल्लक राखलेला आहे त्याच्यावरती आपण धरून असं शिलाई मारायची आहे आणि ती शिलाई अगदी व्यवस्थित स्पंजच्या बरोबर गोल राऊंड असं येईल अशा पद्धतीनेच लावायचे आहे. किंवा चौकोन जरी केले तरीसुद्धा ज्या स्पंजचा शेवटचं हे आहे लाईन आहे तिथंच आपलं लेस येऊन शिवून झाली पाहिजे. तर अशा पद्धतीनं तुम्ही लेस लावून खूप छान असं आपल्या ज्या इष्टदेवता आहेत किंवा लड्डू गोपाल आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आसन बनवू शकता किंवा तुम्ही समई ठेवण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग करू शकता. अशा पद्धतीने हे खूप छान आणि सुंदर पद्धतीने तयार होतं आणि घरच्या घरी अगदी झिरो बजेटमध्ये तयार होतं. तर तुम्ही असं बनवून नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा की व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि सांगा की कसा बनला आहे ते. आणि तुम्ही स्वतःही बनवून मला सांगू शकता की किती छान पद्धतीनं बनलं किंवा काय नाही बनलं, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असा मग लेस लावून झाल्यानंतर काय करायचं आहे, जो आपला एक्स्ट्रा मगाशी आपण कपडा सोडला होता तर तो त्याच्यामध्ये किती जरासा जर जास्त शिल्लक जर राहत असेल तर असा कात्रीनं इथं कट करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं आसन हे तयार होतं. तुम्हाला जो हवा आहे तो आकार किंवा जी साईज तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथं हे तयार झालेलं आहे. कुठं धागा वगैरे इकडं तिकडं काय राहिलेला असला तर त्याचा कट करून टाकून फिनिशिंगनं काम कंप्लीट करायचं आहे. तर इथं अशा तऱ्हेने माझं इथं काम कंप्लीट झालेलं आहे. पहा इथे आता लड्डू गोपालांना इथं मी त्याच्यावर विराजमान करत आहे. तर किती छान आणि सुंदर लड्डू गोपाल दिसत बघा. किंवा तुमची जी काही इष्टदेवता असेल तर ती सुद्धा किती छान आणि सुंदर दिसेल सांगा. किंवा तुम्ही समय ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्याचा उपयोग करता किंवा डेकोरेशनसाठी सुद्धा ह्याचा उपयोग करू शकता. तर तुम्ही नक्की जरूर घरी बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.